राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे भारतीय संविधान मानत नाही. शहरी नक्षलवाद हा डिफाईन केलेला नाही आहे. हे बिल अनकॉन्स्टिट्युशनल आहे. देवेंद्र फडणवीस यांची जी कला आहे त्याला दाद दिली पाहिजे आपण. हाऊसमध्ये जे काही बोलले, माझं चॅलेंज आहे, ते कायद्यामध्ये आहे तेवढं दाखवून द्या, कुठच्या सेक्शनमध्ये आहे ते. राजचं स्वतःचं अस्तित्व आहे, त्याच्यामुळे राजचं एक मतदान आहे. उद्धवचं मतदान कुठे?
नमस्कार, मी तुषार शेटे, महाराष्ट्र टाइम्सच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यात नुकताच महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा हा पारित झालेला आहे. राज्यपालांकडे तो स्वाक्षरीसाठी जाणार आहे. मात्र हा कायदा पारित जरी झाला असला तरीही त्याच्यावरनं वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. मुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सभागृहात काय सांगितलं, कायद्यामध्ये काय सांगितलंय, याच्यावरनं आता राजकीय चर्चा सुरू झाल्यात. नेमकं काय आहे, हा कायदा कोणाच्या फायद्याचा आहे, कोणाच्या विरोधातला आहे, हे आपण जाणून घेणार आहोत वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडनं. सर, महाराष्ट्र टाइम्सच्या या मुलाखतीमध्ये आपलं खूप खूप स्वागत.
स्वागत केल्याबद्दल आभारी आहे.
पहिल्यांदाच का असं सरख्याचं?
मी हल्ली माध्यमांमध्ये रिफ्लेक्शन जे आहे ते परिस्थितीचं मला दिसत नाही, पण माध्यमांना जे ऐकवायचं आहे आणि दाखवायचं आहे तेवढंच फक्त रिफ्लेक्शन होतं आहे.
आमच्याकडनं तसं होणार नाही याची ग्वाही तुम्हाला देतो. सर, सगळ्यात पहिला मुद्दा, जनसुरक्षा कायदा विधानसभा विधान परिषदेमध्ये पारित झालेला आहे. अनेकांनी प्रश्न मांडले होते. मागच्या वेळेलाही तो कायदा आला होता, नंतर तो संयुक्त कमिटीकडे गेला, आता तो पारित झालेला आहे. मात्र तरीही त्याच्यावरनं आरोप केले जात आहेत की हा सर्वसामान्य व्यक्ती, सर्वसामान्य संस्था यांच्या विरोधातला आहे. तुम्हाला तसं वाटतंय का?
ते मी त्याच्या अगोदर पहिल्यांदा एक सुरुवात करणार आहे की समितीने आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याकडे या कायद्याच्या संदर्भात किती अर्ज आले त्याचा त्यांनी खुलासा करावा. गेल्या अनेक वर्षाच्या राजकीय आयुष्यामध्ये आणि वेगवेगळ्या पार्लमेंटरी कमिटीजवरती असल्यानंतर मी असं मानतोय की जेवढ्या लोकांचा रिस्पॉन्स म्हणजे या कायद्याच्या संदर्भात त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे, बाजूने असेल विरोधी असेल, मी त्याच्यामध्ये जात नाही आहे, पण सगळ्यात मोठा आहे तो आकडा पहिल्यांदा फक्त मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावा किंवा समितीचे जे अध्यक्ष होते त्या समितीच्या अध्यक्षांनी कसं हे करावं की ते सगळे अर्ज किती होते, तपासलेत का, वाचलेत का, हा त्याच्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. मी ह्याच्यासाठी मांडतोय.